नमस्कार मित्रांनो, मी Kishor Chaudhari, Kishor Chaudhari YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आज 16 डिसेंबर 2025. आजची अपडेट माहिती प्लॉट नंबर 3मध्ये. 2 दिवसापहिले आपण स्प्रे केला बायोरिच अल्ट्रासी टाकून फळांना, टरबुजांना, भेंडीला. तर ग्रोथ ऑर्गेनिकमध्ये फळांची कशी आहे, भेंडीची कशी आहे, हे दाखवण्यासाठी आजचा आपण हा व्हिडिओ तयार करतोय. मी कॅमेरामॅनला सांगेल का फळांची साईज दाखवा. मोठ्यात मोठं फळ ऑर्गेनिकमध्ये कसं तयार झालेलं आहे. खर्च तोच विषय, एकरी 5-6 हजार रुपयाच्या वर येणारच नाही. त्या 5-6 हजारामध्ये आपण भेंडी कव्हर केलेली आहे. भेंडी पण आपण जे आंतरपीक म्हणून, आंतरपीक तर आपलं खरबूज टरबूज पण आहे, पण भेंडीलाही आपण त्या 5-6 हजाराच्या ऑर्गेनिकमध्ये तिचीही ग्रोथ करतोय. कॅमेरामॅनला सांगेल मी का दाखवा, भेंडीची ग्रोथ दाखवा. आपल्या प्लॉट नंबर 5मध्ये आपण हार्वेस्टिंग केले, त्याचे शॉर्ट्स व्हिडिओ आपण टाकलेलेच आहेत. फळांची जर साईज पाहिली ना, मी कॅमेरामॅनला सांगेल इकडे आणावा का, आणि मी तर सांगेल का प्रत्येक शेतकऱ्यांनी यावं का. आज हा प्लॉट 8 ऑक्टोबरची लागवड आहे, आपली बी लागवड. साधारणतः 65-66 दिवस झालेले आहेत. बी लावल्यामुळे आपण 15 दिवस, 10 ते 15 दिवस प्लसमध्ये जाणार आहे, कारण की रोप येतं हे 15-20 दिवसाचं येतं आणि 15-20 दिवस सोडून लोक 60 दिवसात टरबूज घ्यायचा प्रयत्न करतात किंवा सांगता का येत असेल. 60 दिवसामध्ये रोप जर लावलं तर ते नक्कीच 60-65 दिवसात येत राहील. आपल्याला बी लागवड केल्यामुळे रोपांचा खर्च वाचला, फळांचं ग्रोथ म्हणजे झाडांची ग्रोथ किंवा त्या वेलांची ग्रोथ जागेवर झाली आहे. नक्कीच 20 दिवस आपला लेट प्लॉट येतो, कारण की आपण बी लागवड केलेली आहे. झाडांची किंवा तुमच्या वेलांची क्वालिटी पहा, आपण काय पद्धतीने किती स्प्रे केलेत ऑर्गेनिकमध्ये आणि आजचा रिझल्ट. साधारणतः अजून आपण 20 दिवस धरून चालू, 65 दिवस झाले आहेत समजा. आपल्या व्हिडिओमध्ये प्लॉट नंबर 3ची आपण वेळोवेळी माहिती टाकलेली आहे. इव्हन कोणत्या दिवशी काय लागवड केली आहे त्याचाही आपण व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. झाडं मी दाखवायला लावतो मोसंबींचे, केवढे छान सेट झालेले आहेत. काही झाडांना त्रास नक्कीच होता, आपण त्याच्यामध्ये लागवड नवीन मोसंबीची करून घेतलेली आहे. पण एकंदरीमध्ये पाहता हा प्लॉट जो मी याच्यावर जो भारी भरतो का युनिफॉर्ममध्ये आहे, तर एकच कमी खर्च आणि चांगलं उत्पन्न घेण्याचा आपण याच्यामधून प्रयत्न करतोय. कॅमेरामॅनलाही मी सांगेल इकडे फळांची क्वालिटी दाखवा, वेल दाखवा पहिले तर. म्हणजे इतके भरमसाठ खर्च करून जर भाव नसला टरबुजांना तर शेतकऱ्याला काय पुरणार आहे, हेच मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे.
भेंडी पण आपली चांगल्या प्रकारे ग्रो करते. अजून हा आपण 20-25 दिवस धरून चालू, म्हणजे 65 दिवस झाले आहेत. 65 आपण 20 दिवस म्हणजे 85 दिवसामध्ये हा हार्वेस्टिंग होऊनच जाईल. काय यील्ड येतं काय नाही हे पण आपण दाखवणार आहे. साधारणतः 3 एकराचा प्लॉट आहे. 3 एकर साधारणतः वर येईल. साधारणतः इथं आपले 18 पॅकेट्स लागलेले आहेत. मी तर नवीन आहे याच्यातला. 18 पॅकेट, कोणी म्हणते एकरी 6 पॅकेट लागतात. आता माझी मोसंबीची लागवड 12 बाय 4 आहे. त्या अंतरावर आपण एका बेडवर डबल लाईन लॅटरल टाकली आहे. म्हणून दोघं बेडच्या दोघं साईडला लॅटरल असल्यामुळे आपण बी त्या हिशोबाने लावलेलं आहे. तर आपले 18 पॅकेट लागलेले आहेत. म्हणजे आपण त्या हिशोबाने 18 पॅकेट जर लागले तर 3 एकरची आपली टरबूज लागवड आहे हे आपण गृहीत धरतो. राहिला यील्ड, महिन्याभरात रिझल्ट समजूनच जाईल किती टन आला काय आला. फळ वेलांची क्वालिटी पाहिल्यानंतर खरंच मन प्रसन्न होतं. म्हणजे जिथं हात टाका तिथं फळ दिसतं. आणि मी या साईडलाही दाखवायला लावेल, या साईडलाही दाखवा, कॅमेरामॅनला सांगेल मी काय साईडचे जे फळं आहेत ते दाखवा नक्कीच, बेडवर जे दिसत आहेत आजच्या तारखेमध्ये, कारण की साईज जशी जशी वाढत चालते फळं दुरून चमकायला लागलेले आहेत. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच आज तुम्हाला दाखवू. मोसंबीची क्वालिटी मी इकडे दाखवायला लावतो का केवढी सुंदर ग्रोथ आहे. कुठे कुठे नक्कीच एक तर जास्त पाणी म्हणा किंवा कमी पाणी म्हणा, कुठे झाडं मला मोसंबीचे पिवळे दिसत आहेत. पण मी ज्या गाढवे साहेबांना विचारलं तर त्यांचं म्हणणं पडलं थंडी असते, जेव्हा टेम्परेचर उन्हाचं वाढत राहील तेव्हा मुळंही चांगले इंटेक करतात. मोसंबीचे झाडांची मुळं जेव्हा चांगले इंटेक करायला लागतात तर ग्रीनरी ॲटोमॅटिक वाढते. हा थंडीचा पिरियड गेल्यानंतर तुमची झाडांची, मोसंबीच्या झाडांची क्वालिटी अजून वाढेल असं त्यांचं म्हणणं पडलं. तरी जर तुम्हाला काही त्याच्यामध्ये डाऊट असला तर मला कॉमेंटच्या माध्यमातून वेळोवेळी कळवत जा, म्हणजे मी त्या प्रकारे फॉलो करेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटी जरूर दाबा आणि मित्रांना व्हिडिओ शेअर करा. एवढंच बोलतो, नमस्कार.